दिव्यांगांना एसटीच्या साध्या, आराम, निमआराम बसपर्यंत कायमस्वरूपी आरक्षण आसन राखीव ठेवण्याच्या सूचना. दिव्यांग बांधव प्रवाशांना आपला प्रवास शुभकारक होण्यासाठी यापुढे एसटीच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये आरक्षित आसन कायमस्वरूपी देण्यात आले असून ते कोणत्याही थांब्यावर चढल्यास त्यांना त्यांचे आरक्षित आसन वाहन उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित वाहकाची असेल, अशी माहिती एस टी महामंडळानं प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात दिली आहे. एसटीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बसेसमध्ये दिव्यांगांना आरक्षण आसनं निश्चित केलेली आहेत. साध्या बसेसपासून शिवनेरी बसेसपर्यंत दिव्यांग प्रवाशांना प्रवासाच्या कोणत्याही टप्प्यावर त्यांचे आरक्षित आसन केवळ त्यांच्यासाठीच राखीव ठेवण्याच्या सूचना एस टी महामंडळानं स्थानिक एस टी प्रशासनाला दिलेल्या आहेत. ज्यावेळी बसमध्ये दिव्यांग प्रवासी प्रवास करत नसतील तेव्हा हे आसन सामान्य प्रवाशांसाठी उपलब्ध होईल. तथापि दिव्यांग प्रवासी कोणत्याही थांब्यावर बसमध्ये चढल्यानंतर त्यांना ते आसन तातडीनं उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित वाहकाची असेल. याबरोबर दिव्यांगांना प्रवास करताना कोणती अडचण येऊ नये म्हणून त्यांना चढ उतार करताना प्राधान्य द्यावे, तसेच त्यांचा थांबा आल्यानंतर त्यांना अवगत करून बसमधून उतरण्यासाठी चालक वाहकांनी सर्वतोपरी मदत करावी, असे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. बस क्रम प्रकार आसन क्रमांक साधी तीन चार पाच सहा, निम आराम तीन चार ई शिवाई तीन चार पाच सहा, शिवशाही तीन चार पाच सहा सात शिवाय वातानुकूलित sleeper E V nine metre पस्तीस आसनी तीन चार मिडी तीस एकतीस सहा वातानुकूलित आराम खुर्चीशिवाय शिवनेरी जन शिवनेरी तेरा चौदा अशी आसन क्षमता दिव्यांगांसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. समाजमनाचा वेध घेणारे आपल्या हक्काचं news channel power Marathi news. Power Marathi news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्च करून सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.